महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे पहिले मंदिर भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या ठिकाणी पूर्णत्वास आले असून शिवक्रांती प्रतिष्ठानचे प्रमुख राजूभाऊ चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी तब्बल सात वर्षाच्या अथक प्रयत्नातून भव्य दिव्य असे मंदिर साकारले. या मंदिराचा लोकार्पण सोहळा तिथीनुसार साजरा होणाऱ्या शिवजयंती दिनी अर्थात सतरा मार्च रोजी होत आहे. या निमित्ताने चौदा मार्च ते सतरा मार्च दरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन या मंदिर प्रांगणात करण्यात आले आहे. हे मंदिर जसजसे पूर्णत्वास जात आहे तसतसे याची महती सर्वदूर पसरली असून विविध मान्यवर या मंदिरास भेटी देऊन येथील कार्याची प्रशंसा करीत आहेत. नुकताच या मंदिरास किल्ले रायगडा तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन साजरा करणाऱ्या अभिषेक दिनोत्सव स सेवा समितीचे पदाधिकारी कार्याध्यक्ष सनी ताटील, सचिव समीर वारेकर यांनी शिवक्रांती प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक केले.
पाईपलाईन रस्ता झाला तर म्हणजे बऱ्यापैकी.
लोकांनी समाज एकत्र केला आणि तुम्ही चार पाच लोकांनी, साधा विषय नाही.
इथे आपण शत्रू आनंद करतोय.
ते पाचशे लोक जवळ आले, पण त्या लोकांनी खेळा आहे ना, खेळा माझ्याकडे पुढे काम वाटलं तर ठेवा. तुम्हाला ह्याच्यात हा जो खेळा मारायचा जे बोल्टने केलं ना ते पण तयार करा.
तो आपले डोंबिवलीवरून येतात आहे, काही काही मुंबईवरून आहे.
पुढे पण बंद केले. बरं. छत्रपती शिवाजी महाराज हे जगातली एक जगातील एकमेव असं दैवत आहे की एकमेव असे राजे आहेत. त्यांचे तीनशे पन्नास वर्षानंतर राज्याभिषेक साजरा होतो. जवळजवळ चार एकशे वर्षानंतर आजही शिवजयंती साजरी होते आणि त्यांच्या आयुष्यातले जे महत्त्वाचे पैलू आहेत त्याचा आजही आपण म्हणतो की त्याचा जागर केला जातो. महाराष्ट्राचं एक दुर्दैव आहे की किल्ले, छत्रपतींचे किल्ले सोडले तर कुठल्याही ठिकाणी लोकांना सहज पोचता येईल अशी प्रेरणास्थानं नाही आहेत. आज शिवक्रांती प्रतिष्ठानने हा एवढा मोठा उपक्रम हाती घेऊन संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानातील आणि जगातील ज्यांना छत्रपतींबद्दल माहिती आहे त्या सर्व लोकांसाठी सहज शक्य होणारं, सहज पोचता येणारं एक नवीन प्रेरणास्थान तयार केलेलं आहे. ही खूप खूप मोठी गोष्ट आहे. आपण आत्ताच गेल्या वर्षी बघितलं असेल की भारतामध्ये राम मंदिर तयार झालं. मा राम मंदिर तयार करताना जवळजवळ अखंड भारत त्या राम मंदिराच्या संकल्पनेमध्ये सामील होता. आज ह्या चार पाच लोकांनी मिळून जी गोष्ट एक अखंड देश निर्माण करू शकतो त्याच तोडीचं एक भव्य दिव्य असं प्रेरणा देणारं मंदिर तयार केलेलं आहे. त्यासाठी शिवक्रांती प्रतिष्ठानच्या प्रत्येक व्यवस्थापकाचं व्यव विश्वस्तांचं आपण मनापासून आभार मानलं पाहिजे. ही पुढच्या कित्येक वर्षांसाठी संपूर्ण समाजाला, शिवप्रेमींना आणि भारतातील ज्या ज्या लोकांना शस्त्र महाराज याविषयी प्रेम आहे त्या सर्व लोकांना एक वेगळी प्रेरणा देणारं एक स्थान बनणार आहे, याबद्दल अजिबात शंका नाही. श्री शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती ही गेली पंचवीस सॉरी गेली तीस वर्ष तिथीनुसार दुर्गराज रायगडावरती तिथीनुसार राज्याभिषेक करत आलेली आहे. आत्ताच दोन वर्षापूर्वी ह्या राज्याभिषेकाच्या घटनेला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. आता हा सोहळा जो काही निवडक मावळ्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली सुरू केला होता, एक दहा पंधरा लोकांनी, तो आता जवळजवळ लाखभर लोकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि हीच संकल्पना जवळजवळ ह्या ह्या मंदिरात होणार आहे. काही निवडक मावळ्यांनी सुरू केलेला हा जो काही प्रकल्प आहे तो काही दिवसांमध्येच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचणार आहे.